सामाजिक न्याय आणि शिक्षणाच्या प्रसारासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित करणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारताच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने सन्मानित करावे, अशी शिफारस महाराष्ट्र विधानसभेने केली आहे. सर्वपक्षीय सहमतीने हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र विधानसभेने महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची शिफारस केंद्र सरकारकडे केली आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित करण्याची शिफारस भारत सरकारला करीत आहे.
सर्वपक्षीय सहमतीने मंजूर झालेल्या या प्रस्तावाला राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठा पाठिंबा मिळत आहे.
आता महाराष्ट्र विधानसभा नियमाच्या नियम 110 नुसार महाराष्ट्र विधानसभा याद्वारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित करण्याची शिफारस भारत सरकारला करीत आहे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. ठराव संमत झाला.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण, स्त्री पुरुष समानता आणि सामाजिक सुधारणांसाठी अभूतपूर्व कार्य केले आहे. त्यांचे कार्य देशभरातील सामाजिक चळवळींना प्रेरणा देणारे ठरले आहेत. मुख्यमंत्री यांनी या शिफारशीवर समर्थन दर्शवित केंद्र सरकारने लवकरात लवकर भारतरत्न जाहीर करावा अशी मागणी केली आहे.
अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचा प्रस्ताव ज्यावेळेस आपण मांडतो तर आपण तो बिना चर्चेने एकमताने नेहमी मान्य करत असतो. केवळ एक अतिशय चांगला मुद्दा भुजबळ साहेबांनी या ठिकाणी मांडलेला आहे आणि मी भुजबळ साहेबांना सांगू इच्छितो की कुठल्याही देशामध्ये दोन प्रकारच्या मान्यता असतात, एक राजमान्यता असते आणि एक लोकमान्यता असते. मी हे मानणाऱ्यांपैकी की लोकमान्यता ही राजमान्यतेपेक्षा मोठी असते. महात्मा ही लोकमान्यता आहे आणि भारतरत्न ही राजमान्यता आहे. मला असं वाटतं की ही लोकमान्यता जी त्यांना मिळालेली आहे ती कधीच कोणी हिरावून घेऊ शकत नाही, त्याचं महत्त्व कधीच कमी होऊ शकत नाही, ते नेहमीच महात्मा राहतील. पण त्याचवेळी एक प्रकारे भारताच्या जनतेने देखील जे सरकार बसवलेलं आहे, जी एक संविधानाची व्यवस्था केलेली आहे, त्या व्यवस्थेतनं एक राजमान्यता त्यांना मिळाली आहे. अशा प्रकारचा हा प्रयत्न आपला आहे. पण मी आपल्या मताशी बिलकुल सहमत आहे की महात्मा ही पदवी कुठल्याही इतर पदवीपेक्षा मोठी आहे आणि ती या देशात दोघांनाच आहे, एक महात्मा गांधींना आहे आणि दुसरी महात्मा ज्योतिबा फुलेंना आहे. त्यामुळे त्याचं महत्त्व कुठेही कमी. महात्मा बसवेश्वर यांना आपण ईश्वर मानतो, त्यांना आपण व्यक्ती नाही मानत, असं काय करताय?
त्यांना आपण ईश्वराचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे दोघाच जणांना आपण त्या ठिकाणी महात्मा म्हणून या संपूर्ण सामाजिक चळवळीमधले महात्मा हे दोनच आहेत, एक महात्मा गांधी आहेत, दुसरे महात्मा ज्योतिबा फुले आहेत. त्यामुळे ती मान्यता कधीही कमी होणार नाही, ती कमी होणार नाही याची दक्षता निश्चितपणे घेतली जाईल. आणि आपण एकमताने हे मान्य करून केंद्र सरकारला शिफारस करूया की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्या ठिकाणी भारतरत्न केंद्र सरकारने प्रदान करावा.
सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांमध्ये या निर्णयाबाबत आनंदाचे वातावरण आहे. या शिफारशीमुळे समाज सुधारणेच्या चळवळीला नवा सन्मान मिळाला आहे. आता केंद्र सरकारचा निर्णय काय असणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा देशभरात आदराने उल्लेख केला जातो. त्यांना भारताच्या सर्वोच्च सन्मानाने गौरवण्याची मागणी ही सामाजिक न्यायाची मोठी पावती आहे. केंद्र सरकारचा पुढील निर्णय काय असेल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.